ते कोणी नवीन यूट्यूबर असतील तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा ठरेल. आणि जर तुम्ही यूट्यूबर नसाल तर सपोज तुम्ही जर बाहेर फिरायला जात असाल किंवा तुम्हाला व्हिडिओची काय आवड असेल, व्हिडिओ बनवायची किंवा फोटो वगैरे शूट करण्यासाठी तुम्हाला हे जे ट्रायपॉड आहे ते खूप खूप युजफुल ठरेल. तर मग ते कसं यूज करायचं, कसं वापरायचं, प्लस त्याच्यासोबत एक छोटासा मिनी रिमोट येतो, तो कसा यूज करायचा हे तुम्हाला मी दाखवणार आहे. प्लस तो टू इन वन आहे, त्याच्यामध्ये सेल्फी स्टिक पण आहे, प्लस ट्रायपॉड पण आहे. तर चला तर मी तुम्हाला डायरेक्टली ते दाखवते मोबाईलशी कसं कनेक्ट करायचं आणि कसं यूज करायचं. तर चला डायरेक्टली तुम्हाला मी ट्रायपॉड दाखवते. तर हा आहे तो ट्रायपॉड. तर हा सेल्फ, याच्याबरोबर सेल्फी स्टिक पण आहे. हा सेल्फी स्टिक विथ ट्रायपॉड आहे. तर मी तुम्हाला पहिल्यांदा ओपन करून दाखवते. जर इथे बघितलं तर हे बघा, हा फोल्डेबल आहे, याला मिनी मिनी ट्रायपॉड पण म्हणतात. हे बघा, असं हे वरती करून घ्यायचं. तर हा जो स्पेस आहे इथनं याला वरती काढलं तर हा इथपर्यंत उंच होतो. हे बघा, आणि प्लस खालची ही जी बाजू आहे तर ही ओपन करायची, तर हा स्टँड सारखा उभा राहतो, बघू शकता तुम्ही. हे बघा, इथपर्यंत हाईट होती त्याची, मस्त उभा पण राहतो व्यवस्थित तो आणि खूप स्टेबल आहे, हलत वगैरे नाही, पडत पण नाही. कारण मी वापरून बघितला तर एक दोन व्हिडिओमध्ये मी याचा यूज केला आहे. मोबाईल पण याला व्यवस्थित राहतो. आता हे जे आहे हा भाग, हा बघा व्हर्टिकल हॉरिझॉन्टल पण फिरतोय तो पूर्ण थ्री सिक्स्टीच्या अँगलमध्ये पूर्ण फिरतोय, बघू शकता पूर्ण रोटेट रोटेट होतोय सर्कलमध्ये. प्लस इथे एक नॉब आहे, तर ह्या नॉब नॉब सुद्धा तुम्ही हे बघा सैल पण होतो, म्हणजे जसं तुम्हाला मोबाईल ठेवायचा तर जसं ॲडजस्ट करायचा आहे त्या प्रकारे हा नॉब तुम्ही फिरवू शकता. अगदी इझी आहे वापरण्यासाठी आणि खूप हलका आहे. आणि जर तुम्ही आउटडोअरमध्ये शूटिंग करणार असाल तरी तुम्ही हा वापरू शकता. प्लस तुम्ही जर घरामध्ये व्हिडिओ बनवत असाल, घरामध्ये जर शूट करायचं असेल तुम्ही हा नक्की वापरू शकता. आणि खूप इझी आहे वापरण्यासाठी, हँडल करण्यासाठी खूप लाईट वेट आहे, अजिबात जड वगैरे नाही. आणि म्हणजे एकदम मिनी आहे तो, साईज पण बघू शकता, हे बघा पूर्ण असं होतं. पुन्हा याला आपण असं करू शकतो, एकदम आपल्या बॅगमध्ये, एखाद्या छोट्याशा बॅगमध्ये किंवा खिशामध्ये जर पण तो बसू शकतो, एकदम पॉकेटमध्ये आपल्या, एकदम छोटासा आहे. मी पुन्हा तुम्हाला ओपन करून दाखवते. प्लस हा जो भाग भाग आहे इथला, हा जो गोल फिरतो, तर तुम्ही याला मोबाईल पण लावून ठेवू शकता. बघा हा जो भाग आहे हा असा ओपन करायचा, त्याच्यामध्ये मोबाईल ठेवून तुम्ही शूट करू शकता व्यवस्थित. आणि हा नॉब फिरवू शकता तुम्हाला जसं ॲडजस्ट हवा आहे तसं. हे बघा नॉब फिरवला तर आता तो स्ट्रेट राहील इथे जर मोबाईल, तुम्ही मस्तपैकी रील बनवू शकता, व्हिडिओ बनवू शकता. आणि आता याच्यामध्ये महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे हा टू इन वन आहे, प्लस हा एक आपला फायदा आहे. आणि प्लस याच्यामध्ये एक हा छोटासा रिमोट येतो, मिनी रिमोट.
आणि हा रिमोट वापरायचा कसा, तर याच्या म्हणजे आत हा जो रिमोट आहे हा खोलता पण येतो. इथे ह्या साईडला खाचा आहे, हा आपण ओपन पण करू शकतो. याच्या आतमध्ये एक बटन सेल असतो. सपोज हा बंद झाला तर आपण याच्यामध्ये एक नवीन बटन सेल टाकू शकतो आणि तो पुन्हा चालू होऊ शकतो. तर आता चालू कसा करायचा, तर फर्स्ट हे जे बटन आहे मध्ये रिमोटचं, तर हे आपण प्रेस करून ठेवायचं. हे बघा, याच्यावरती ब्ल्यू लाईट लागली. ब्ल्यू लाईट लागली म्हणजे हा रिमोट आता चालू झाला. मग आता रिमोट चालू झाला तर काय करायचं, हा पहिल्यांदा मोबाईलला कनेक्ट करून घ्यायचा आपल्या ब्लूटूथला आणि नंतर मग आपण फोटो किंवा व्हिडिओ बनवू शकतो. तर मी आता तुम्हाला हा पहिल्यांदा मोबाईलला कनेक्ट करून दाखवते. दोन मिनिटं. तर पहिल्यांदा इथे हा रिमोट चालू करून घ्यायचा, ऑन करून घ्यायचा. ही ब्ल्यू लाईट चालू होते, ब्लिंक होते. तर आता काय करायचं, मोबाईल मोबाईलमध्ये आपण पहिल्यांदा आपली ब्लूटूथ ऑन करायची. हे बघा, इथं मी ब्लूटूथ ऑन करून घेतली. तर खाली इथे नाव येतं. आता इथे जे सेल्फी नाव आले तिथे मी क्लिक करते. हां, आता हा कनेक्टेड झालेला आहे, म्हणजे हा मोबाईलशी कनेक्ट झाला आहे रिमोट. तर आता फोटो कसे काढायचे किंवा व्हिडिओ कसा काढायचे तुम्हाला मी दाखवते. पहिल्यांदा मी ह्या ट्रायपॉडमध्ये लावून घेते. हे बघा, एकदम इझी आहे लावण्यासाठी, हलत वगैरे पण नाही. हा नॉब वगैरे व्यवस्थित लावून घ्यायचे. आणि लावताना थोडासा मध्ये लावायचा आहे. हे जे आपले बटन असतात ऑन ऑफचे, याच्यावरती नाही लावायचं, थोडासा साईडला आणि मध्ये लावायचं, म्हणजे मोबाईल आपला पडणार नाही आणि एकदम व्यवस्थित उभा राहील. हे बघा, एकदम व्यवस्थित आहे. तर आता मी तुम्हाला एक फोटो काढून दाखवते. बघू शकता तुम्ही, आता इथे मी अजिबात क्लिक करणार नाही फोटो काढण्यासाठी. मी डायरेक्टली इथं आता हा रिमोटचं बटन दाबते आहे. हे बघा, डायरेक्टली फोटो निघतोय. तसंच व्हिडिओ करताना पण मी व्हिडिओवरती जाते आणि हे बघा, डायरेक्टली इथे क्लिक करायचं, आपला व्हिडिओ इथे स्टार्ट होतो. हे बघा, इथे सेकंद पडायला लागले म्हणजे आपला व्हिडिओ स्टार्ट झालेला आहे. आणि बंद करताना पण याला इथे प्रेस करायचं, व्हिडिओ आपोआप बंद होतो. म्हणजे तुम्ही किती लांब असाल, किती हाईटवरती, एवढ्या हाईटवरती जरी तुम्ही मोबाईल धरला किंवा सेल्फी काढायची असेल तुम्हाला किंवा शूट करायचं असेल काही, आणि डायरेक्टली तुम्ही रिमोटने जर प्रेस केलं तर मस्तपैकी तुमचा व्हिडिओ बनवू शकतो, फोटो पण छान येऊ शकतो.
याची प्राईस किती आहे, हा मी कितीला घेतला आणि कुठून घेतला, तर हा तुम्हाला कुठल्याही शॉपमध्ये अवेलेबल असतो, हा तुम्हाला तिथून भेटू शकतो किंवा तुम्ही ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्ट किंवा आणखी ज्या शॉपिंग साईट आहे त्याच्यावरती जाऊन तुम्ही ह्या घेऊ शकता. कारण मी बाहेरनं घेतला त्याच्यामुळे मी त्याची लिंक वगैरे काही देऊ शकत नाही तुम्हाला. तर याची प्राईस शक्यतो पाचशे रुपयापर्यंत असते किंवा पाचशेच्या अंडरमध्ये सुद्धा भेटतो. आम्ही चारशे रुपयाला घेतला आहे, तर म्हणजे पाचशेच्याच आतमध्ये याची प्राईस आहे. ॲमेझॉनवरती पण चेक केलं तर पाचशेच्याच अंडर आहे. तर तुम्ही हा ऑनलाईन पण घेऊ शकता किंवा ऑफलाईन पण घेऊ शकता. तर मिनिमम हा चारशे रुपयामध्ये आपल्याला भेटू शकतो. तर हा खूप छान आहे वापरण्यासाठी, खूप युजफुल आहे. तर तुम्हाला हा सेल्फी स्टिक कसा वाटला, म्हणजे सेल्फी स्टिक विथ ट्रायपॉड हा कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्ही यूट्यूबर असाल तर तुम्ही इक्विपमेंट तुम्ही नक्की घ्या आणि खूप युजफुल ठरेल तुमच्यासाठी. आणि जर तुम्ही किचनच्या रेसिपीज वगैरे बनवत असाल, तुमच्यासोबत कुणी बनवायला नसेल तर तुम्ही अगदी मस्तपैकी ते स्टँड लावून त्याच्यावरती मोबाईल लावून मस्तपैकी शूट करू शकता. तर हा कसा मिनी ट्रायपॉड कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलला जर नवीन असाल तुम्ही तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.